नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्रात निवडणूक अजून जाहीर व्हायची आहे, पण मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण यासाठी मात्र महाविकास आघाडीमध्ये धुमश्चक्री सुरू आहे, घुमशान सुरू आहे. uddhav thakare गटाचं म्हणजे स्वतः uddhav thakare आणि sanjay raut यांचं म्हणणं की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आधी जाहीर करा. sharad pawar गटाचं म्हणणं की थांबा जरा, निवडणुकीत काय होतंय ते पाहू. आणि नाना पटोले गटात तर स्वतः नाना पटोले, विजय वडेट्टीवार, पुन्हा आपले बाळासाहेब थोरात हे गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत. मधूनच आपल्या अमरावतीच्या यशोमती ठाकूरसुद्धा पुड्या सोडत आहेत. तर ही आजची पार्श्वभूमी आणि मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा सुरू आहे. अजून निवडणुकीत बहुमत कुणाला मिळणार, त्यात महायुतीसुद्धा पॉवरफुल आहे, हे कुणाच्या लक्षात येत नाही आहे. एकमेकाला इतके दिवस खो देत होते, आता यांचं विटीदांडू सुरू झालेला आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नावाला हे टोलवत आहेत. बघूया काय होतंय, घोडा मैदान जवळच आहे. ऐका तर आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे काका नानांचा दांडू उबाठाची विट्टी. काका नानांचा दांडू उबाठाची विट्टी. महाबिघाडीत पुन्हा नवीन खेळ सुरू झाला आहे. महाबिघाडीत पुन्हा नवीन खेळ सुरू झाला आहे. खो खो नंतर आता विट्टी दांडू नशिबी आला आहे. विधानसभेची तयारी, पण बाजारातच तुरी आहेत. दोन्ही काँग्रेसची मिलीभगत उबाठाला भारी आहेत. मातोश्री ओरडते, मुख्यमंत्रीपद जाहीर करा चेहरा. मातोश्री ओरडते, मुख्यमंत्रीपद जाहीर करा चेहरा. शिल्लक सेनेकडं तर आहे एक आणि एकच मोहरा. काका म्हणतात निवडणुका तर होऊ द्या, नंतर पाहू. काका म्हणतात निवडणुका तर होऊ द्या, नंतर पाहू. नाना म्हणतात निवडणुकीत तिघे एकनिष्ठच राहू.
शेवटी काय, महाबिघाडीतले तिघे एकमेकांना पाण्यात पाहतात. महाबिघाडीतले नेते एकमेकांना पाण्यात पाहतात. तोंडात विषारी डंख तरीही एकोप्यानं राहतात. निवडणुकीत कुस्ती एकमेकांना पाडणार आहेत. निवडणुकीत होणार कुस्ती, एकमेकांना पाडणार आहेत आणि महायुतीकडं सत्ता देत परस्परांना गाडणार आहेत. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. आपल्याला आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतर ग्रुप्सवर आपल्या मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.